मित्र हो नमस्कार. मी सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण गुलाबराव बाबर, अर्थशास्त्र विभाग, सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज, कराड. मित्र हो, आजच्या या लेक्चरला आपण सूक्ष्म अर्थशास्त्र, याला इंग्रजीमध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स असं म्हणतात, या पेपरमधील अतिशय महत्त्वाचा जो टॉपिक आहे तो म्हणजे मक्तेदारी स्पर्धा आणि मक्तेदारी स्पर्धेची वैशिष्ट्ये यावर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. या टॉपिकला इंग्रजीमध्ये monopoly competition and its characteristics असं म्हटलं जातं. मित्रांनो, हा टॉपिक आपल्या अभ्यासक्रमामध्ये बी ए भाग तीन साठी, त्याचबरोबर बी कॉम साठी, बी बी ए साठी या विविध कोर्सेससाठी मायक्रो इकॉनॉमिक्स मधला हा महत्त्वाचा भाग मानला जातो. तर आज या लेक्चरला आपण अंशलक्षी अर्थशास्त्रामधील मक्तेदारी स्पर्धा आणि मक्तेदारी स्पर्धेची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांच्या वरती सविस्तरपणे चर्चा आज करणार आहोत. तर मित्र हो, आज आपण या लेक्चरला सुरुवात करूयात. मित्र हो, सुरुवातीला आपण या पूर्ण लेक्चरमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टीचा समावेश करणार आहे याचा संक्षिप्त स्वरूपात आढावा घेऊयात. मित्र हो, सुरुवातीला आपण मक्तेदारी म्हणजे काय हे समजून घेणार आहोत. त्याचबरोबर या मक्तेदारीची संकल्पना आहे ही संकल्पना सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्याचबरोबर मक्तेदारीच्या विविध अर्थशास्त्रज्ञांनी ज्या केलेल्या व्याख्या आहेत या व्याख्यांचा आढावा आपण घेणार आहोत. त्याचबरोबर या मक्तेदारी स्पर्धेची जी वैशिष्ट्ये आहेत, महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत, या महत्त्वाच्या वैशिष्ट्यांचा सविस्तर आढावा आपण आजच्या या लेक्चरमध्ये घेणार आहोत. मित्र हो, या अगोदरही आपण पाहिलेलं आहे की अर्थव्यवस्थेमध्ये बाजारपेठेचे एकूण दोन प्रकार पडतात. त्यापैकी पहिला प्रकार म्हणजे पूर्ण स्पर्धा. मित्र हो, या पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेला इंग्रजीमध्ये परफेक्ट कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. आणि जो बाजारपेठेचा दुसरा महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे अपूर्ण स्पर्धा. या अपूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेला इंग्रजीमध्ये इम्परफेक्ट कॉम्पिटिशन असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, आज आपण या अपूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेमधील महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे मक्तेदारी स्पर्धा. या मक्तेदारी स्पर्धेवर चर्चा करणार आहोत. तर मित्र हो, या स्पर्धेच्या बाजारपेठेमधील दुसरा जो महत्त्वाचा प्रकार आहे तो म्हणजे अपूर्ण स्पर्धा. या अपूर्ण स्पर्धेचे एकूण चार प्रकार पडतात. त्यापैकी पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे मक्तेदारी, याला आपण इंग्रजीमध्ये मोनोपॉली असं म्हणतो. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे मक्तेदारीयुक्त स्पर्धा, याला आपण इंग्रजीमध्ये मोनोपॉलिस्टिक कॉम्पिटिशन असं म्हणतो. जो तिसरा प्रकार आहे म्हणजे अल्पाधिकार, याला इंग्रजीमध्ये आपण ऑलिगोपॉली असं म्हणतो. आणि चौथा जो प्रकार आहे तो म्हणजे द्विअधिकार, याला इंग्रजीमध्ये आपण डिओपॉली असं म्हणतो. हे एकूण चार प्रकार अपूर्ण स्पर्धेचे पडताना आपल्याला दिसून येतात. परंतु या चार प्रकाराची चर्चा आपण पुढील भागामध्ये करणार आहोत. तुर्तास आजच्या लेक्चरला आपण या लेक्चरला मक्तेदारी म्हणजे काय, मोनोपॉली या संकल्पनेची चर्चा सविस्तरपणे आजच्या या लेक्चरमध्ये आपण करणार आहोत. तर मित्र हो, या बाजारपेठेमध्ये नेमकं मक्तेदारी म्हणजे तरी काय हे आपण समजून घेणार आहोत. मक्तेदारीची संकल्पना नेमकी काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. मित्र हो, इंग्रजीमध्ये या मक्तेदारीला मोनोपॉली असं म्हटलं जातं. मित्रांनो, मोनोपॉली हा जो शब्द आहे ना, हा शब्द लॅटिन भाषेतून लॅटिन भाषेतून या शब्दाची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. मित्र हो, या मोनोपॉली या शब्दाची फोड केली असता आपल्याला असं लक्षात येईल की दोन मोनोपॉली या शब्दाची फोड केली असता मोनो म्हणजेच सिंगल, आपण एक असं एकच असं म्हणतो, आणि दुसरा जो आहे तो म्हणजे पॉली.
पॉली म्हणजे सेलर, म्हणजेच ज्या बाजारपेठेमध्ये एकच विक्रेता असतो अशी बाजारपेठ म्हणजे मोनोपॉली होय. मित्रांनो, या सोप्या आणि सरळ शब्दामध्ये आपल्याला या मोनोपॉली या शब्दाची फोड केली असता mono means single, poly means seller, म्हणजेच ज्या बाजारपेठेमध्ये फक्त एकच उत्पादक आणि विक्रेता असतो अशी बाजारपेठ म्हणजे मक्तेदारी होय. मित्रांनो, आपण बघितलंय म्हणजेच मक्तेदारी म्हणजे एकच उत्पादक किंवा एकच विक्रेता असणारी बाजारपेठ म्हणजेच मक्तेदारी बाजारपेठ होय. मित्र हो, या मक्तेदारीच्या बाजारपेठेमध्ये इतर उत्पादने सुद्धा उत्पादन केलेल्या वस्तूला अनेक पर्याय असतात. म्हणजेच चहाला कॉफी, बॉर्नविटाला कॉम्प्लॅन, परंतु एकाधिकार या स्पर्धेमध्ये, मक्तेदारीच्या या स्पर्धेमध्ये उत्पादकाने उत्पादन केलेल्या वस्तूला कोणताही पर्याय असू शकत नाही. म्हणजेच उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर भारतामध्ये टेलिफोन सेवेचा पुरवठा करणारी टेलिकॉम निगम ही एकमेव संस्था आहे. आणखी एक आपल्या भाषेतलं चांगलं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर पैसा किंवा नोटा छापण्याची जी मक्तेदारी आहे ती रिझर्व्ह बँकेची असलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच अवकाशामध्ये एखादा उपग्रह सोडायचा असेल, या उपग्रहाची सं सोडण्याची संपूर्ण मक्तेदारी ही या केंद्र शासनाकडे असलेली आपल्याला पाहायला मिळते. मक्तेदारीचं अजून एक सुंदर उदाहरण सांगायचं झालं तर आपल्याला भारतीय रेल्वे ही संकल्पना ही मक्तेदारीचं अत्यंत उत्तम उदाहरण आहे. म्हणजेच भारतीय रेल्वे ही केंद्र सरकारची मक्तेदारी आहे हे आपल्याला यावरून स्पष्ट होतं की आपण यापूर्वी कधी कधीच ऐकलं नाही की एखाद्या खाजगी उद्योगपतीची स्वतःची रेल्वे आहे, असं कधीच होत नाही. कारण या भारतीय रेल्वेची संपूर्णपणे मक्तेदारी ही केंद्र शासनाची असलेली आपल्याला दिसून येते. म्हणजेच मक्तेदारी बाजारात एकच विक्रेता असल्याने त्याचे पुरवठ्यावर सुद्धा पूर्णपणे नियंत्रण असतं आणि त्याचं किमतीवर सुद्धा पूर्णपणे नियंत्रण असते.
मित्र हो, मक्तेदारीच्या बाबतीत काही गोष्टी माहिती असणं आपल्याला आवश्यक आहेत. त्यापैकी पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे मक्तेदारी स्पर्धेचा बाजारपेठेमध्ये पूर्णपणे अभाव असतो. दुसरी महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे पूर्ण स्पर्धेच्या बाजारपेठेचे अगदी विरोधी म्हणजे दुसरे टोक म्हणजेच मक्तेदारी स्पर्धा होय. आणि तिसरी जी महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे मक्तेदारी स्पर्धेची संकल्पना आहे बाजारपेठेमध्ये कोणत्याही बाजारपेठेमध्ये अस्तित्वात असत नाही. मित्र हो, आता आपण मक्तेदारीच्या ज्या विविध तज्ज्ञांनी, विविध अर्थतज्ञांनी ज्या व्याख्या केलेल्या आहेत त्या व्याख्यांचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. मित्र हो, या मक्तेदारीच्या स्पर्धेतील पहिली आणि महत्त्वाची जी व्याख्या केलेली आहे ती म्हणजे प्राध्यापक चेंबरलिन यांनी. चेंबरलिन असं म्हणतात की मक्तेदारी म्हणजे पुरवठ्यावर पूर्णपणे नियंत्रण असणे होय. मित्रांनो, बाजारात पर्यायी वस्तूचा अभाव असणारी आणि उत्पादनाच्या किमतीवर पूर्णतः नियंत्रण असणारी स्थिती म्हणजे मक्तेदारी होय, असं प्राध्यापक चेंबरलिन चेंबरलिन यांनी आपल्या व्याख्येमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी जी व्याख्या केलेली आहे ती फर्ग्युसन यांनी केलेली आहे. मित्रांनो, फर्ग्युसन असं म्हणतात की ज्या बाजारपेठेमध्ये फक्त एकच उत्पादक असतो की त्या बाजारपेठेमध्ये कोणतीही भयानक स्पर्धा नसते. म्हणजे ज्या बाजारपेठेमध्ये पूर्णपणे स्पर्धेचा अभाव असतो या बाजारपेठेला आपण मक्तेदारी स्पर्धा असं म्हटलेलं आहे. या बाजारपेठेमध्ये एकच उत्पादक आणि एकच विक्रेता असतो अशी स्थिती या बाजारपेठेमध्ये असलेली आपल्याला दिसून येते. म्हणूनच मक्तेदार हा किंमत करता असतो, त्याला आपण प्राइस मेकर असं म्हणतो आणि या बाजारपेठेमध्ये ग्राहक हा प्राइस टेकर असतो असं या व्याख्येवरून आपल्याला सांगता येईल. तिसरी महत्त्वाची व्याख्या आपल्याला केली आहे ती म्हणजे प्राध्यापक डुले यांनी. प्राध्यापक डुले यांच्या मते एक मक्तेदार हा एकाच विक्रेत्याचा बाजार आहे. म्हणजेच या बाजारपेठेमध्ये एकच वस्तूचा उत्पादक असल्याने त्याचे पूर्णपणे बाजारावर नियंत्रण असते. एकच विक्रेत्याचा बाजार म्हणजेच मक्तेदारी असं म्हटलेलं आहे. म्हणूनच या बाजारपेठेमध्ये वस्तूचा एकच विक्रेता असल्याने त्याचे पुरवठ्यावर सुद्धा पूर्णपणे नियंत्रण असतं. तसेच वस्तूच्या किमतीवरही त्याचे पूर्णपणे नियंत्रण असते. तो वस्तूचा पुरवठा कमी किंवा जास्त करून किमतीतील बदल घडवून आणू शकतो. म्हणूनच मक्तेदाराला किंमत करता म्हणजेच प्राइस मेकर असं म्हटलं जातं. त्याचं उद्दिष्ट नेहमी जास्तीत जास्त नफा मिळवणं हे असतं. यासाठी प्रसंगी तो वस्तूसाठी अथवा सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांच्याकडून वेगवेगळी किंमत आकारतो. मक्तेदारीतील उत्पादन हे नेहमी पूर्ण स्पर्धेतील उत्पादनापेक्षा कमी असलेलं आपल्याला दिसून येतं. तरच किंमत मात्र ही नेहमी पूर्ण स्पर्धेपेक्षा जास्त असलेली आपल्याला दिसून येते. अशा बाजारपेठेमध्ये उत्पादक हाच उद्योग संस्था असल्याचे आपल्याला या व्याख्येवरून दिसून येतं. या तिन्ही व्याख्यांचा एकंदरीत सारांश अशा रूपाने आपल्याला पाहायला मिळतो. तर या तिन्ही अर्थतज्ञांच्या व्याख्या मक्तेदारी स्पर्धेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. मित्रहो, या स्लाइडच्या माध्यमातून आपण मक्तेदारीची जी वैशिष्ट्ये आहेत ते पॉइंट्सच्या माध्यमातून पाहणार आहोत आणि यानंतर आपण ही सविस्तरपणे पाहणार आहोत. तर मक्तेदारी स्पर्धेचं पहिलं आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे एकच उत्पादक विक्रेता. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे असंख्य ग्राहक. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे प्रवेशबंदी. चौथं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे उद्योग संस्था हाच उद्योगधंदा. पाचवं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे पर्यायी वस्तूंचा अभाव. सहावं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे पुरवठ्यावर पूर्णपणे नियंत्रण. मित्रांनो, मक्तेदारीच्या या बाजारपेठेचं पुढचं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे किमतीवर संपूर्णपणे नियंत्रण असतं. यानंतरचं आठवं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे जास्तीत जास्त नफा. नववं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मूल्यभेद. हे मक्तेदारीचं सर्वात अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. चौथा आहे जाहिरात खर्चाचा अभाव. पुढचा आहे त्यामध्ये उपभोक्त्याचे संतोषाधिक्य अत्यल्प असते. आणि महत्त्वाचं आणि शेवटचं अतिरिक्त क्षमता आहे मक्तेदारीयुक्त सॉरी मक्तेदारी स्पर्धेची अतिशय महत्त्वाची वैशिष्ट्य मानली जातात. या संपूर्ण बारा वैशिष्ट्यांचा अभ्यास सविस्तर इन डिटेल आपण पुढच्या स्लाइडमध्ये करणार आहोत.
विद्यार्थी मित्र हो, आपण व्याख्येमध्ये सुरुवातीला जे पाहिलेलं आहे, व्याख्या पाहत असताना विविध तज्ज्ञांनी जे व्याख्या केलेल्या आहेत त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या बाजारपेठेमध्ये एकच उत्पादक विक्रेता असतो. मित्रांनो, रॉबिन्सन्स यांनी असं म्हटलेलं आहे, एखाद्या वस्तूच्या बाजारात एकमेव विक्रेता असण्याच्या स्थितीला मक्तेदारी असं म्हणता येईल. यालाच एकाधिकारशाही असंही म्हटलं जातं. बाजारात एकच उत्पादन संस्था असल्याने तिचे वस्तूच्या पुरवठ्यावर संपूर्णपणे नियंत्रण असते. त्याला आपल्या इच्छेप्रमाणे बाजारपेठेमध्ये पुरवठा कमी अथवा जास्त करून त्याला वस्तूला जास्तीत जास्त किंमत कशी प्राप्त होईल हे मक्तेदाराच्या दृष्टिकोनातून नफा मिळवणं हे महत्त्वाचं उद्दिष्ट या बाजारपेठेमध्ये आपल्याला असलेलं दिसून येतं. यानंतरचं दुसरं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे असंख्य ग्राहक. मित्रांनो, या बाजारपेठेमध्ये ग्राहकांची संख्या असंख्य असते. त्यामुळं उत्पादक उत्पादकाला माहिती असतं की हे ग्राहक आपल्याशिवाय कुठंच जाऊ शकत नाहीत, कारण या बाजारपेठेमध्ये एकच उत्पादक विक्रेता असतो. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगितलं जातं म्हणजे प्रवेशबंदी. मित्रांनो, मक्तेदारीच्या या बाजारपेठेमध्ये मक्तेदारी उद्योगात इतर कोणत्याही उद्योग संस्थेला प्रवेश करणे शक्य नसते. कायद्याने अथवा नैसर्गिकरित्या यावर बंधने असतात. त्यामुळेच नवीन उद्योग संस्था जवळपास बंदी असल्यासारखी परिस्थिती या नवीन उद्योग संस्थेंना या बाजारपेठेमध्ये असल्याचे आपणाला दिसून येतं. चौथं महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगितलं जातं म्हणजे उद्योग संस्था हाच उद्योगधंदा. मक्तेदारीत एकच उत्पादन संस्था वस्तूचे उत्पादन करीत असल्याने उद्योग संस्था आणि उद्योगधंदा यामधला फरक संपूर्णपणे नष्ट होतो. म्हणजेच उद्योग संस्था हाच उद्योगधंदा या बाजारपेठेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. मक्तेदारी बाजाराचं पाचवं महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते सांगितलं जातं पर्यायी वस्तूंचा अभाव. मित्रांनो, मक्तेदाराने विक्रीसाठी बाजारात आणलेल्या वस्तूला जवळचा पर्याय उपलब्ध असत नाही.
वस्तूच्या बाजारात हे जे पर्याय उपलब्ध नसतात, त्याऐवजी दुसरी पर्यायी वस्तू वापरण्यासारखी स्थिती या बाजारपेठेमध्ये उपलब्ध नसते. मक्तेदारी स्वरूपाचे उत्पादन हे चिरकाल भिन्नत्व अथवा खास वैशिष्ट्य राहणारे उत्पादन असते. म्हणजेच हे खास वैशिष्ट्य कित्येक वर्ष राहू शकते, कारण या उत्पादनाला जवळचा पर्याय उपलब्ध असू शकत नाही. हे पर्यायी वस्तूचा अभाव हे मक्तेदारीचं महत्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. यानंतरचं महत्वाचं जे वैशिष्ट्य आहे म्हणजे पुरवठ्यावर संपूर्णपणे नियंत्रण. मित्रांनो, मक्तेदार हा संबंधित वस्तूचा एकमेव उत्पादक असतो, त्यामुळे मक्तेदाराने उत्पादन केलेल्या वस्तू इतरांच्याकडे मिळत नाहीत. वस्तूच्या किती नगाचे उत्पादन करावायचे आणि किती किमतीला करावायचे याचे धोरण सर्व उत्पादक ठरवत असतो. किती नग बाजारात विक्रीसाठी आणायचे हे ठरवण्याचे स्वातंत्र्य पूर्णपणे उत्पादकाला असते. म्हणजेच मक्तेदार वस्तूचा बाजारातील पुरवठा वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो. बाजारातील पुरवठ्यावर त्याचे संपूर्णपणे नियंत्रण असते. यानंतरचं जे महत्वाचं जे वैशिष्ट्य आहे म्हणजे किमतीवर संपूर्णपणे नियंत्रण. मक्तेदार हा त्याच्या वस्तूचा बाजारातील एकमेव विक्रेता असल्याने त्यामुळे आपली वस्तू बाजारात किती किमतीला विकायची हे धोरण, हे ठरवण्याचं धोरण किंवा स्वातंत्र्य या उत्पादकाला असतं. म्हणूनच मक्तेदार या बाजारपेठेमध्ये किंमत करता म्हणून मक्तेदाराची ओळख असते. यालाच आपण इंग्रजीमध्ये मक्तेदारी स्पर्धेमध्ये प्राइस मेकर हा मक्तेदार असतो असं म्हटलं जातं. मित्रांनो, यानंतरचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे जास्तीत जास्त नफा. मित्रांनो, मक्तेदारीच्या बाजारपेठेमध्ये अन्य स्पर्धक उपलब्ध नसल्याने वस्तूच्या पुरवठ्यावर संपूर्णपणे त्याचं नियंत्रण असतं आणि या नियंत्रणाच्या माध्यमातून जास्तीत जास्त नफा कमवणं हे त्या उत्पादकाचं ध्येय असतं. म्हणून डॉक्टर मार्शल असं म्हणतात, मक्तेदारीचा वास्तविक हेतू ज्या किमतीत वस्तू बाजारात विकली जाते त्या किमतीला केवळ उत्पादन खर्च भरून निघेल अशा प्रकारे मागणी व पुरवठ्यात मेळ घालणे एवढाच नसतो, तर मक्तेदारीत जास्तीत जास्त निव्वळ प्राप्ती व्हावी अशा प्रकारे मागणी व पुरवठ्याचा मेळ घातला जातो. म्हणजेच महत्तम नफ्याचे उद्दिष्ट साधताना काही वेळेला किंमत जास्त ठेवून मागणीप्रमाणे पुरवठा केला जातो किंवा काही वेळा पुरवठा मर्यादित ठेवून अधिक किमतीला वस्तूचे नग विकले जाऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, मूल्यभेद या बाजारपेठेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. म्हणजेच मक्तेदार हा संबंधित वस्तूचा एकमेव उत्पादक विक्रेता असल्याने काही ग्राहकांना वस्तूची किंमत तो जास्त आकारतो आणि काही ग्राहकांना तो वस्तूची किंमत कमी आकारतो. हे फक्त मक्तेदारी बाजारपेठेमध्ये शक्य आहे. फक्त मक्तेदारच अशा प्रकारचा मूल्यभेद करून आपले जास्तीत जास्त नफा मिळवण्याचे उद्दिष्ट साध्य करताना दिसून येतो. मक्तेदारीचं हे एक व्यवच्छेदक लक्षण असलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच बाजारपेठेमध्ये मक्तेदार हा ग्राहकाच्या मानसिकतेवरून, ग्राहकाच्या पेहरावावरून आणि ग्राहकाच्या बोलण्याच्या पद्धतीवरून तो त्या समोरच्या ग्राहकांच्याकडून जास्तीत जास्त किंमत आकारण्याचा प्रयत्न प्रयत्न करत असतो. म्हणजेच उदाहरणार्थ एखाद्या गरीब व्यक्तीकडून तो कमी किंमत आकारू शकतो आणि एखादा श्रीमंत व्यक्ती जर त्या ठिकाणी त्याची वस्तू खरेदी करायला आला तर त्याच्याकडून तो जास्त सुद्धा त्या वस्तूची किंमत आकारू शकतो. हेच मूल्यभेद हा मक्तेदारीचा महत्त्वाचं वैशिष्ट्य मानलं जातं. मित्रांनो, यानंतरचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, या बाजारपेठेमध्ये जाहिरात खर्चाचा अभाव असतो. कारण मक्तेदार म्हणजे बाजारातील एखाद्या वस्तूचा एकमेव उत्पादक होय. तो उत्पादन करत असणारी वस्तू इतर कोणत्याही उत्पादकाकडे उपलब्ध नसते. त्यामुळे आपली वस्तू इतरांच्या वस्तूंच्या पेक्षा कशी श्रेष्ठ आहे, कशी चांगल्या प्रतीची आहे, कशी स्वस्त आहे, कशी अधिक उपयोगी आहे, कशी गुणकारी आहे, कशी आकर्षक आहे, कशी सुबक आहे, अशा प्रकारची जाहिरात करण्याची गरज त्याला असत नाही. कारण तात्विकदृष्ट्या मक्तेदारीमध्ये जाहिरातीचा खर्च शून्य असल्याने मक्तेदारी बाजारामध्ये मक्तेदाराला जास्तीत जास्त नफा मिळत असतो.
मित्रांनो, यानंतरचं जे महत्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे उपभोक्त्याचे संतोषाधिक्य अत्यल्प असते. कारण या बाजारपेठेमध्ये वस्तू आपल्या हातची जाऊ नये म्हणून उपभोक्ता एखाद्या वस्तूला जी जास्तीत जास्त किंमत देण्यास तयार असतो ती किंमत आणि त्याला त्या वस्तूला प्रत्यक्ष द्यावी लागणारी किंमत यामध्ये फरक असतो. त्यामुळे उपभोक्त्याचे संतोषाधिक्य अथवा लाभाधिक्य हे मक्तेदार नेहमी आपल्या एकाधिकार शक्तीचा वापर करून अधिकाधिक नफा मिळवण्यासाठी वस्तूची किंमत जास्तीत जास्त आकारतो. त्यामुळे या बाजारपेठेमध्ये उपभोक्त्याचे संतोषाधिक्य अत्यल्प स्वरूपाचे असते. या बाजारपेठेचं बारावं जे महत्वाचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे अतिरिक्त क्षमता. मित्रांनो, मक्तेदार हा नेहमी जास्तीत जास्त नफा मिळवण्याचं उद्दिष्ट साध्य करण्याच्या हेतून आपल्या वस्तूची किंमत ही इतर सॉरी आपल्या वस्तूची किंमत ही स्पर्धेतील किमतीपेक्षा जास्त आकारतो, तेव्हा आपल्या वस्तूचा पुरवठा कमी करतो. म्हणजेच उद्योगाच्या पूर्ण क्षमतेने उत्पादन करीत नाही, त्यामुळे उद्योग संस्थेची वस्तूची उत्पादन करण्याची शक्ती शिल्लक राहते, यालाच अतिरिक्त क्षमता असे म्हणतात. म्हणजेच मक्तेदारी या बाजारपेठेमध्ये नेहमीच अतिरिक्त क्षमतेची परिस्थिती या बाजारपेठेमध्ये आढळलेली आपल्याला दिसून येते. मित्रांनो, ही जी बारा महत्वाची वैशिष्ट्य आहेत या मक्तेदारी स्पर्धेची, या मक्तेदारी स्पर्धेच्या बारा ही वैशिष्ट्यांची सविस्तर चर्चा या लेक्चरमध्ये आपण केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये आपण मक्तेदारी स्पर्धेचा जो संपूर्ण आढावा घेतलेला आहे तो सारांश रूपाने पाहणार आहोत. मित्रांनो, या बाजारपेठेवरील बाजारपेठेमधील हे सविस्तर विवेचन ऐकल्यानंतर आपल्याला असं स्पष्ट होतं की प्रत्यक्ष बाजारात ही वैशिष्ट्य एकाच वेळी कधीच आढळत नाहीत. केवळ तात्विक विवेचनासाठी हा काल्पनिक बाजाराचा प्रकार आपल्याला अभ्यासाला आहे. तर म्हणजेच बाजारामध्ये मक्तेदारीची परिस्थिती कोण कुठेही आढळत नसते, कारण बाजारात वस्तूला अनेक पर्याय उपलब्ध असतात. त्यामुळे कोणत्याही एखाद्या वस्तूच्या पुरवठ्यावर नियंत्रण ठेवून वाटेल तेवढी किंमत आपल्या मर्जीप्रमाणे उत्पादकाला आकारता येत नसते. म्हणूनच आजच्या या लेक्चरमध्ये आपण या मक्तेदारी स्पर्धेच्या बाबतीत सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तर या चर्चेमध्ये आज आपण मक्तेदारी म्हणजे काय, मक्तेदारीची संकल्पना यावर सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर मक्तेदारीची जी संकल्पना आहे, मक्तेदारी संकल्पनेवर सविस्तरपणे चर्चा आपण केलेली आहे. त्याचबरोबर मक्तेदारीच्या ज्या विविध तज्ज्ञांनी केलेल्या व्याख्या आहेत या व्याख्यांच्या वरती पण सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मक्तेदारीची जी वैशिष्ट्ये आहेत या वैशिष्ट्यांच्या वरती सविस्तरपणे चर्चा केलेली आहे. तरी या मक्तेदारी स्पर्धेच्या बाबतीत जर आपली काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर सारांश रूपाने आपण या लेक्चरमध्ये मक्तेदारीचा संपूर्णपणे आढावा घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्र हो, या मक्तेदारीच्या टॉपिकच्या सविस्तर चर्चेअंती आज आपण या लेक्चरला इथंच पूर्णविराम देतोय, इथं थांबतोय. धन्यवाद.